हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? आज रविवार आणि रविवारची जी पण काही साफसफाई ती मी केली आणि आज कसं संकष्टी आहे त्यामुळे जेवण पण साधंच असणार, त्यामुळे आज ना संडे असं वाटतच नाही आहे. ठीक आहे, पण माझं जेवण सगळं बनवून रेडी झालं आहे. आता मी जस्ट आंघोळ केली आणि देवाला नैवेद्य तर आत्ता दाखवायला जमणार नाही आहे. तर मग मी कारण जेवण झालं होतं यांचं, यांनी जेवण घेतलं होतं आणि माझी अजून पूजा बिजा बाकी राहिली होती. तर म्हटलं की पहिले ना आपण जेवण रेडी करू, कारण यांची सेकंड शिप आहे. तर जेवण असं आहे ते नैवेद्य दाखवता येणार नाही, आता ते जेवलेत त्यामुळे नैवेद्य दाखवता येणार नाही. त्यामुळे म्हटलं की आता काय करते, मी आंघोळ वगैरे करून आली आणि देवाची पूजा करते. पूजा केली ना मग मी देवासाठी गोड प्रसादाचा शिरा बनवणार आणि तोच नैवेद्य दाखवणार, कारण संध्याकाळी तर मला वेळ नाही आहे जरा पण. तर संध्याकाळी मला जायचं आहे, आमची किटी पार्टी आहे, तर तिथे जाणार आहे मी. तर आणि त्याच्यानंतर ती काय 4ला आहे, 4 वाजता मी येऊन 6पर्यंत येऊन जाईल मी. तर मग त्याच्यानंतर ना मला पृथ्वीचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण त्याचा उद्या लास्ट पेपर आहे इंग्लिशचा. त्यामुळे ते इंग्लिश त्याला इझी जातं, त्यामुळे मला जास्त टेन्शन नाही आहे, बेसिक आहे. तर आता तो खाली खेळतोय, खालून खेळून आला की थोडा फ्रेश होणार, जेवणार आणि मग अभ्यासाला बसणार आहे. तेवढ्या वेळात मी त्याचा अभ्यास घेणार थोडा थोडा आणि राहिलेला त्याला ब्रेक देणार आणि मग संध्याकाळी परत कंटिन्यू करू आम्ही. तर चला आता मी देवाची पूजा करते.
तर हा व्लॉग मी let टाकते, मागच्या रविवारचा आहे, ज्या रविवारी संकष्टी होती. ऑफिसचं काम आणि घरचं काम यामुळे मला व्लॉग ना एडिट करायला जमलं नव्हतं, तर मी आत्ता तो व्लॉग टाकते आहे. तर त्या रविवारी संकष्टी होती, तर म्हटलं की पूजा करून घेऊया. सगळ्यात पहिले ना मी घराची साफसफाई करते. रविवार म्हटला ना की माझी साफसफाई पहिले असते, मग बाकीचे कामं असतात, कारण एकच दिवस असतो रविवारचा, त्या दिवशी साफसफाई करायला मला भेटते. आणि तो रविवार पण स्किप झाला की मग 8 दिवसांनी परत साफसफाई करायची, म्हणजे घर खूप घाण होतं आणि राहिलाही जात नाही अशा घाणेरड्या याच्यामध्ये. तर म्हटलं की सगळ्यात पहिले साफसफाई करू. आणि साफसफाईचं काही मी शूट नाही केलं, कारण ते काय ते तेच दाखवायचं ना, म्हणून मी शूट नाही केलं. तर म्हटलं साफसफाई करून घेतली पटकन आणि आंघोळ वगैरे केली, स्वयंपाक केला आणि मगच मी पूजा करायला घेतली. स्वयंपाक झाला होता करून खरं, पण मला नैवेद्य दाखवता नाही आला. नाही दाखवता आला it means त्या दिवशी ना सेकंड शिफ्ट होती यांची. मग सेकंड शिफ्ट म्हणजे यांना ना 2ला जायचं असतं, तर त्याच्या पहिलेच त्यांना जेवायचं असतं, 12ला वगैरे यांना जेवण लागतं. तर मी ना क्लिनिंग झाल्यानंतर जेवण बनवून घेतलं आणि म्हटलं की यांना जेवायला देऊन घेऊ, कारण कसं आहे ना की परत लेट होणार, म्हणून मग मी यांना जेवायला दिलं आणि मग मी फ्रेश व्हायला गेली आणि जेवण करून झालं होतं यांचं. आणि मग मी म्हटलं आंघोळ झालीच आहे तर आता पूजा करायला घेऊ, कारण मला पूजा करायला बिलकुल टाईम भेटत नाही, तर म्हणून मी पूजा करायला घेतली. तर बघा इथे ना मी देवाची पूजा करते, देव धुवून घेते पितांबरीने. तर लास्ट टाईम मी एक शॉर्ट टाकला होता व्हिडिओमध्ये, तर तो देवपूजा करतानाचा होता. तर मी बघा इथे तुम्हाला दिसतंच आहे मी देव कसे धुते आहे आणि कुठे धुते आहे. तर मला ना त्या शॉर्टमध्ये दोन कमेंट्स अशा आल्या होत्या की एक ताई होत्या, त्यांनी असं टाकलं होतं की देव बेसिंगमध्ये धुतले तर नळीत पाणी नाही जाणार का? आणि दुसरी एक कमेंट होती की देव असे बेसिंगमध्ये नाही धुवायचे. तर मला एवढंच सांगायचं आहे की देवाच्या ताटांमध्ये देव घेऊन धुवायचे ते मला असं वाटतं की स्वच्छ होत नाही. त्यामुळे ना मला जोपर्यंत नळाखाली देवांना धरत नाही तोपर्यंत ना ते मला स्वच्छ झाल्यासारखे वाटत नाही, आंघोळ घातल्याशिवाय वाटत नाही. म्हणून मी देव असेच धुते. आणि माझ्या लग्नाला आता 15 वर्ष झाले, मी तेव्हापासून अशीच पूजा करते, पण मला कधी कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. मुळात म्हणजे आपण असा विचार आणायचाच नाही डोक्यामध्ये. असा विचार जर डोक्यात आणला ना तर त्या गोष्टी तशाच घडतात. म्हणून मी कधीच असा विचार आणत नाही. मला वाटतंय मी तसंच पूजा करते आणि मला जशी पटते ना मी तशीच करते, फक्त मनापासून पूजा करते. त्यामुळे मला कधी काही कुठला प्रॉब्लेम आलेला नाही आहे आणि कोणी असं बोललेलंही नाही आहे. इवन माझ्या सासूबाईही अशीच पूजा करतात. त्यामुळे मला काही चुकीचं मी करते असं मला वाटत नाही. माझ्या व्यतिरिक्त असे पण काही लोक असतील की ते असे देवांना आंघोळ घालत असतील, मे बी नसेल पण घालत, पण मला तरी काही यात वावगं वाटत नाही आहे. या उलट ना नळाखाली देवांना आंघोळ घातली ना तर मला ते देव स्वच्छ निघालेत असे वाटतात आणि देवपूजा ही स्वच्छ आणि प्रसन्न मनाने केल्यासारखी वाटते. नाहीतर ते ताटात घेऊन देव धुणं मला ते बिलकुल पटत नाही. त्यामुळे मग मी अशीच पूजा करते. आणि प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते, कोण कशा पद्धतीने पूजा करत आहे आपण जज नाही करू शकत. हा, तुम्ही चांगल्या मनाने सांगितलं मला मान्य आहे, पण तरीही ना मला देवांना नळाखाली धरून आंघोळ घालणंच योग्य वाटतंय, कारण मला ना तसे देव स्वच्छ झाल्यासारखे वाटत नाही. एकतर पूजा मी ना खूप लेट लेट करते, मला बिलकुल पण टाईम भेटत नाही, ॲडजस्ट करावा लागतो, त्यामुळे मला असे देव स्वच्छ करायलाच आवडतात. तर आजची पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हे देवाचे जे कपडे आहे ना ते मी हातानेच धुवून ना साईडला सुकायला टाकते, मशीनमध्ये मिक्स नाही करत.
पूजा झाली आहे माझी. वाजले किती आहे? 1:45, 15 मिनटं पुढे आहे घड्याळ, 1:30 वाजला आहे. तर ह्या टायमाला पूजा झाली आहे माझी. आता जेवण करायचं आहे, म्हणजे बनवून झालं आहे. तर यांचं जेवण झालं होतं. आता म्हटलं काहीतरी गोडाचं बनवूया, कारण संध्याकाळी मला नैवेद्य दाखवायला जमणार नाही. आता जेवण झालं आहे, वरण भात वगैरे पूर्णच केला होता, त्यामुळे मग ते नैवेद्य तर काही संध्याकाळी दाखवायला होणार नाही. त्यामुळे म्हटलं की आत्ताच गोडाचा नैवेद्य, गोडाचा शिरा वगैरे दाखवून देऊया.
मस्त शिरा असा रेडी झाला आहे. चला तर मग आता नैवेद्य दाखवून देऊ देवाला. आता खऱ्या अर्थाने पूजा पूर्ण झाली असं फील येतोय मला आणि खूप छान वाटतंय. मी ना बऱ्याचदा असं फील केलं आहे की ज्या पण दिवशी मी ना पूजा करते, मग ते सकाळी असो, दुपारी असो किंवा संध्याकाळी असो, की मला ना त्यानंतर ना खूप असं प्रसन्न आणि मस्त वाटतं, एक वेगळेच वाईब्स येतात. आत्ता पण मला तशाच वाईब्स येत होत्या, पॉझिटिव्ह वाईब्स. तर मी आत्ता केस वगैरे झटकले आणि साधंच असं जेवायला घेतलं होतं, बटाट्याची भाजी आणि चपाती. वरण भात मला खायचा नव्हता. जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजू घातले होते इडलीसाठी, तर ते वाटायला घेतलं, कारण उद्या कसं संध्याकाळी किंवा सकाळी ना पृथ्वीला मला डोसे किंवा इडली देता येणार होती, त्यामुळे म्हटलं की आत्ताच करून ठेवू. तर बघा मस्त असं फ्लफी एकदम बॅटर रेडी झालं आहे. आता हे बॅटर ना मी मायक्रोनमध्ये ठेवते. मी बऱ्याचदा मायक्रोनमध्येच ठेवते. त्यासाठी ना मी आधी ना मायक्रोन प्रीहीट करून घेतलं एक 5 मिनटं आणि मग त्याच्यामध्ये मग मी बॅटर ठेवलं. त्यामुळे ना ते संध्याकाळपर्यंत असं मस्तपैकी ना वर आलं होतं, मस्त असं परमनंट झालं होतं. आता हे जे भांडी होते सगळे जेवणाचे वगैरे ते मी धुवायला घेतले होते. याच्या आधी पण एकदा एक भांड्यांचं राऊंड झाला होता माझा धुवून आणि हे आता जेवणानंतरचे वगैरे होते, तर म्हटलं पटापट धुवून घ्यावे. किचनमधलं सगळं आवरून झालं. त्यानंतर मी पृथ्वीची रिव्हिजन घेण्यासाठी त्याच्याजवळ गेली.
किती चॅप्टर आहेत?
6.
चला ना पृथ्वी, पेन्सिल घेऊन चल. ग्रामरचं कुठे लिहिलं आहे?
ग्रामरचं त्या बुकमध्ये वेगळी ग्रामर.
आणि घेऊन ये, घेऊन ये.
सगळं आवरता आवरता 4 कधी वाजले कळलेच नाही. तर इकडे मी रेडी झाली होती किटीसाठी.
किटी होस्ट करने वाली किधर है? नीलम हाय करो वहाँ से. ओ स्मेल तो इधर तक आ रही. कौन है? ओ किटी होस्ट भाई, इधर देखो.
ऑलमोस्ट सगळ्या जणी जमल्या होत्या. लेट झालं होतं पण सगळ्या जणी आल्या होत्या. काही जणी किचनमध्ये होती, फूड प्रिपरेशन चालू होतं त्यामुळे तिकडे होते ना, आम्ही इकडे बसलो होतो. इकडे ना नीलम गेम एक्सप्लेन करत होती, तर तो पुढे तुम्हाला दिसेलच. तर गेम असा होता की आपल्या नवऱ्यांना फोन लावायचा आणि I love you म्हणायचं आणि समोरून काय रिॲक्शन येते ती ऐकायची आणि बस फोन कट करायचा.
I love you. नहीं, आएगा ही, जिसका आया तो बोल देने का ना.
हा सेकंड गेम होता हाऊझी म्हणून.
चिट निकालो बेटा. अब इनको 50 लेना है तो सुनो, मैं क्या बोल रही हूँ, चिट निकालो, निकालो.
चिट निकल रही है, चिट निकल रही है. एक निकाल दी. एक ही निकाल, पता चला सारी निकाल ली हमने.
Who is the lucky one?
कौन है?
ये मेरा नाम ये मजा आता है, ये
उमा.
हा गेम ना आम्ही प्रत्येक वेळेस खेळतो आणि मजा येते. हा गेम खेळल्याशिवाय किटी कंप्लीट झाली असं वाटतच नाही, त्यामुळे हा गेम कंपल्सरी असतोच आमचा.
निकाल.
अच्छा नहीं निकल रहा है.
85, 71.
माझं मिडल झालं.
ये क्या है? इन लोगों ने
हो गया, 50-50 रुपए हो गए हमारे.
इधर ही हो गए.
इधर ही हो गए.
चल आगे बढ़.
41 डन हो गया.
बस इसका तो आज लकी डे है.
हाँ, लग रहा है मेरा.
बऱ्याचदा ना वर्किंग डेजमध्ये किटी असेल ना तर मला अटेंड करायला जमत नाही. सुट्टीच्या दिवशी असेल संडेला तर मला नक्कीच जमते, मग त्या दिवशी मी करतेच अटेंड. आज पण खूप धमाल मस्ती केली होती, खूप छान वाटलं होतं. नीलमनी ना किटीसाठी खूप छान असं फूड बनवलं होतं, तर तेच सगळे इथे अरेंज करत होते, जेणेकरून सगळ्याजणी एकदम व्यवस्थित बसतील आणि एन्जॉय करतील फूड. तर त्याची अरेंजमेंट चालू होती इकडे.
तू जो खिलाएगी.
छोटा बड़ा दोनों बोला, इसमें खाएगी, इसमें खाएगी.
छोटे में तो आवाज आएगा.
नहीं सुनो, बड़ा वाला बाउल दे दे उसको, जिसमें तूने मिक्स किया था ना वही दे दे इसको हाथ में.
वो बड़ा हो जाएगा.
मैं बोल, मैं फोटो भेज रहा हूँ, मैं वहाँ पे
नहीं, परफेक्ट नहीं, हम लोग है ना, तूने बोला था ना चुगली करने के, तो हम लोग
दोनों चीयर्स.
सबने सोफा बोलना था, चेयर पे मैं ही.
सगळ्यांनी फूड एन्जॉय केलं होतं. आता थोडंसं फोटो सेशन आणि प्राईज होतं जे विन झाले होते त्यांना, आणि मग इथेच आम्ही किटी आमची एंड केली. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.